जय महाराष्ट्र फ्रेंड्स. तर मला सांगा की हा जो किडा आहे ना, त्याला आम्ही लहानपणी पैसा पैसा असं म्हणायचो. तर त्याला असं थोडं टच केलं की तो असं पैशासारखा होतो. तर ही जी लाईक आळी आहे ना, ही किती जणांना तुम्हाला माहिती आहे ते मला सांगा. अरू थांब, पाय देशील त्याच्यात. आता आरू घाबरते आहे त्याला. म्हणजे हे आमचे लहानपणीचे गेम्स असायचे, पैसा दे पैसा दे. आजकालच्या मुलांना कम्प्युटर मोबाईल लागतात, पण मला सांगा की लहानपणी ह्या किड्याबरोबर कोणी कोणी खेळा. आता तो पैसा होत नाही आहे, पैसा दे पैसा दे नाही, आता तो नाही होत आहे. तर मला सांगा कमेंट करून की हा किडा, याचं नाव माहिती नाही आहे मला काय आहे, पण आम्ही लहानपणी याला म्हणायचो की पैसा. तर हे पावसाळ्यात खूप निघायची, श्रावण महिन्यात. आणि ती मनी म्याव बघा तुम्ही, कधीची मागे लागली आहे, जातच नाही आहे, ते मागेच लागले घरी घेऊन चला. तर आता आरूला बघती, आरू आवडली आहे तिला ना. मनी जा जा आता तू घरी जा.
शूट नको करू ना मग ते.